आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व ration card धारकांसाठी एक महत्त्वाची व दिलासादायक बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपल्या देशात ration card हे एक अत्यंत महत्त्वाचे शासकीय कागदपत्र आहे. प्रत्येक भारतीय नागरिकाला त्याच्या आर्थिक परिस्थितीनुसार रेशन कार्डसाठी अर्ज करता येतो आणि तसेच आर्थिक स्तरानुसार मिळणाऱ्या रेशन कार्डवरून विविध सरकारी योजनांचा व सेवांचा लाभ दिला जातो. मागील कोरोना आणि लॉकडाऊनच्या काळात सर्वात जास्त फटका देशातील शेतकरी, सर्वसामान्य, गरीब, कष्टकरी आणि कामगार वर्गाला बसला. P M G K Y योजनेअंतर्गत म्हणजेच प्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेअंतर्गत मोफत रेशन वितरण मोहीम अर्थात फ्रीमध्ये रेशन वाटप सुविधा ही सुविधा आता डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत ration card धारकांना मिळणार आहे. सरकार रेशन कार्डच्या माध्यमातून आपल्या राज्यात राहणाऱ्या शिधापत्रिका धारकांना रेशन पुरवते, परंतु बऱ्याच वेळा असे घडते की काही डीलर्स किंवा रेशन दुकानदार हे ration card धारकांना रेशन धान्य देण्यास नकार देतात किंवा कमी रेशन धान्य देतात. जर का तुम्ही देखील अशा कोणत्याही समस्येमुळे परेशान किंवा त्रस्त असाल तर आता चिंता करण्याची गरज नाही, कारण की आता अशा प्रकारच्या तक्रारींसाठी सरकारने हेल्पलाईन जारी केली आहे, जेथे ration card धारक आपली तक्रार दाखल करू शकतील आणि आपल्या समस्येचे निराकरण करू शकतील. जर का तुम्हालाही रेशनचे धान्य मिळत नसेल किंवा कमी रेशन मिळत असेल तर तुम्ही आपली तक्रार helpline M H P D S at the rate G O V dot in येथे नोंदवू शकता. केंद्र सरकारने अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत लाभार्थ्यांना योग्य प्रमाणात रेशन धान्य मिळावे यासाठी सरकारने अन्न सुरक्षा कायदा नियम जारी केले आहेत, जेणेकरून ई पी ओ एस म्हणजेच इलेक्ट्रॉनिक पॉइंट ऑफ सेल उपकरण रेशन दुकानावर इलेक्ट्रॉनिक स्केलशी जोडली जातील. त्यामुळे रेशन दुकानामध्ये अधिक पारदर्शकता आणण्यासाठी व भ्रष्टाचार कमी करण्यासाठी आणि शिधापत्रिका धारकांना कमी रेशन धान्य मिळणाऱ्या तक्रारी थांबवण्यासाठी सरकारने हे पाऊल उचलले आहे. दुसरे महत्त्वाचे म्हणजे सरकारने दिलेल्या निर्देशानुसार रेशन कार्डला आधार कार्डशी लिंक करणे बंधनकारक करण्यात आले आहे. केंद्र सरकारने देशात one nation one ration card योजना सुरू केली आहे. या अंतर्गत देशातील अनेक राज्यांमध्ये ration card धारकांना लाभ मिळत आहे. अन्न व पुरवठा विभागाने रेशन वितरण यंत्रणेचे संगणीकरण करण्याचा निर्णय घेतल्याने लाभार्थ्यांना रेशन दुकानामध्ये जाऊन आधार कार्ड रेशन कार्डला लिंकिंग करावे लागणार आहे. यातून गरजू लाभार्थी समोर येणार असून बोगस बनावट ration card पण समोर येतील. यासाठी कार्ड धारकांनी आपले ration card आणि आधार कार्ड लिंक करून घ्यावीत. सरकारने एक राष्ट्र एक ration card या योजनेची अंमलबजावणी करण्यास सुरुवात देखील केलेली आहे. या अंतर्गत कोट्यावधी शिधापत्रिका धारक याचा लाभ घेत आहेत. तुम्ही पण आपले ration card आधार कार्डशी अद्याप देखील लिंक केले नसेल तर येत्या तीस जून पर्यंत लिंक करून घ्यावीत, कारण तीस जून ही रेशन कार्डला आधार कार्ड लिंक करण्याची शेवटची तारीख आहे. अन्यथा तुम्हाला अनेक अडचणींचा सामना देखील करावा लागू शकतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.